सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आज मी मस्त अशी साध्या पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहे. साध्या पद्धतीने बनवणार आहे पण चविष्ट अशी ही भाजी होणार आहे बघा. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर इथे मी ह्या दोन जुड्या आणल्या आहे बाजारामधून आणि अशी मस्त फ्रेश फ्रेश भाजी मिळते आता थंडीमध्ये. तर मला मला आणि माझ्या मुलाला खूप आवडते मेथीची भाजी. तर ह्या दोन जुड्या आणून निवडून घेत आहे. निवडल्याच्या नंतर मी कशी साध्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही मसाले नाही, कांदा लसूण नाही, अगदी सोप्या साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. आधी निवडून घेते आणि मग एक दोन पाण्याने धुवून घेते ही भाजी. तर बोलता बोलता भाजी निवडून झाली आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल मस्त कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि लगेचच धुतलेली ही भाजी पाणी निथळून घेऊन टाकायची आहे तेलामध्ये. लगेचच मीठ आणि तिखट टाकायची घाई करायची नाही, कारण ही भाजी शिजून कमी होते. तर आपल्याला कधी कधी मिठाचा अंदाज येत नाही, मग मीठ जास्त पडते. थोडीशी एक दोन मिनटं वाफून घ्यायची भाजी आणि मगच तिखट आणि मीठ टाकायचं. मस्त मेथीची भाजी आणि बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खूप छान बेत आणि मस्त अशी ही लागते सुद्धा. तर आता ही पाहू शकता टाकता वेळेस कशी कढई भरून गेली होती ना, आता शिजल्याच्या नंतर किती कमी झाली आहे भाजी. अजूनही जशी शिजत जाईल तशी कमी होत जाते बघा. आता ही यामध्ये आपण मीठ आणि तिखट टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अगदी पाव चम्मच एवढं मी तिखट टाकत आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी शिजू द्यायची न झाकण ठेवता. तोपर्यंत आता बाकीचंसुद्धा कामं आहेत ते करून घेऊ. भाजी शिजते तोवर आपण मी इथे हे फोटो फ्रेम काढल्या आहेत त्या पुसून घेते, म्हणजे कसं भाजी शिजते तोपर्यंत हे कामसुद्धा माझं होऊन जाईल. आणि कोरड्याच कपड्याने हे पुसून घेत आहे बघा मी, ओलं कापड लावायचं नाही याला. आता फोटो फ्रेम पुसून झाल्या. थोडेसे सकाळचे चहा पाण्याचे भांडे होते ते पण घासून घेते, म्हणजे कसं सर्व कामं असे व्यवस्थित होतात आणि आपल्याला स्वतःलासुद्धा थोडासा वेळ मिळतो दुपारच्या वेळेला. तर हे भांडे जास्त जेवढे पडले आहेत तेवढे घासून घ्यायचे, म्हणजे खूप असे एकदम घासायला जमा होत नाहीत भांडी आणि आपला टाईमही वाचतो, पटापट कामं होऊन जातात. तर ही सकाळी मी मिस्टरांना टिफिन दिलेला आहे, तर त्याचे थोडेसे भांडे आहेत आणि चहाचे तेवढे घासून घेते. कढई थोडीशी जास्त तेलकट झालेली आहे, एक दोन वेळा घासावं लागेल मस्त असं. आता हे सर्व जे भांडे आहेत मला असे स्वच्छ घासून वगैरे भरून ठेवायचे आहे, कारण आम्हाला नवीन ठिकाणी राहायला जायचं आणि ही जी किरायाची रूम आहे ती खाली करायची आहे बघा. तर ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. थोडीशी अजून घासावं लागेल.
सकाळी उठलं तेव्हापासूनचे चालू होतात आपले कामं, एक झालं की एक, एक झालं की एक. तर आता हे भांडे एवढे घासून घेते आणि लगेचच किचन ओटासुद्धा क्लीन करायचा आहे. म्हणजे घासायचा नाही, फक्त पुसूनच घेते, कारण मी दोन तीन दिवसापूर्वीच किचन ओटा घासलेला आहे. जसं मला घाण झालेला दिसला किंवा तेलकट झालेला दिसला की लगेचच वेळ मिळाला की घासून घेत असते किचन ओटा. तर नक्की मला सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ माझा ते, म्हणजे पुन्हा छानसा असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत शेअर करेन. भाजी तयार झालेली आहे. आता किचन ओटासुद्धा एकदा पुसून घेते, म्हणजे कसं दुपारी थोडासा आरामही करता येईल आणि संध्याकाळच्याला जास्त पसारासुद्धा पडणार नाही आवरायला. आता हे सुद्धा एकदा घासून घ्यायचं आहे. भांडं जे तेलकट वगैरे आपण टाकतो ना भांडी, भाजीची पातेली, कढई वगैरे, तर भांडे घासणं झाले की असं एक हात मारून घ्यायचा यावरती. आता गॅस शेगडी आणि किचन ओटा एकदा पुसून घेते की झालं, मग सकाळचे आपले कामं होतात. कपडे मी आधीच धुवून टाकलेले आहेत. भांडी झाली आणि चपात्यासुद्धा मी सकाळीच थोड्याशा बनवून घेतल्या होत्या. मिस्टरांचा डब्बा तेव्हा जेव्हा बनवत होते तेव्हा पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या होत्या. आता फक्त आम्हाला मेथीची भाजी बनवली आणि हे बाकीचे कामं आवरले की जेवणं करायचे आणि थोडा वेळ आराम करायचा. तर नक्की भेटू आपण पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये.